गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव. खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल, जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक 10 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांचीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त 1000 रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त 999 मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट 999 मध्ये तीन. ब्रँडेड चटई 199 मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट 399 मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ दिनांक 24 रोजी उपळावी, तालुका तासगाव येथील सागर संपत पाटील हे आपल्या स्विफ्ट गाडीतून अलकुड एम ते करोली एम रस्त्याने रात्री जात असताना अज्ञात चार चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून 27,000 रुपयांचा ऐवज लुटला. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून सदरची घटना काल रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सागर पाटील ही आपली स्विफ्ट गाडी क्रमांक MH 10 BA 9481 मधून अलकुड ते करोली काल रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास प्रवास करीत असताना दोन अनोळखी इस्मानी तोंडाला मास्क लावून रस्त्यावरती मोटरसायकल आडवी लावून गाडी अडवली. त्याचवेळी टेकडीवरून आणखीन दोघे जण येऊन असे चार चोरट्यांनी मिळून गाडीतील सागर पाटील यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळ असलेले रोख पैसे व मोबाईल जबरदस्तीने काढून घेऊन अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले आहेत. सागर पाटील यांच्याकडील 20,000 रुपये रोख रक्कम, 7,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल असा एकूण 27,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी जबरदस्तीने लुटून नेला आहे. म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.